आज आपण पाहणार आहोत काळमीरी म्हणजे Black pepper, ते कशा पद्धतीने ची झाडे असतात का वेल असतात आणि कोणत्या प्रकारे ते झाड वेलाला येते तर ते पाहणार आहोत आणि ते वेल कसे झाडावर चढवले जातात तर त्याची आज आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर हे बघा, हे आहेत काळमिरीचे वेल आहे. ते बघायला काळमिरी लागलेलं आहे, असे याच्याला लंगूर सांगतात. आणि ही याची जी पानं आहेत ती नागवेलीच्या पानासारखी दिसतात तेव्हा सेम, आणि वेलही तसेच असतात. आणि हे वेल एखाद्या झाडाच्या आधारे वरती चढवावे लागतात आणि हे वेल वरती असे चढत जातात आणि वरतीही अशी त्याला काळमिरी लागलं जाते. तर ह्या पद्धतीने काळमिरीचे हे वेल असतात आणि हे एखाद्या झाडाच्या आधारे वरती आपल्याला चढवावे लागतात. आणि ह्याचा हे जे काढणीचा महिना आहे तो फेब्रुवारी महिन्यामध्ये हे अशी पक्व होतात आणि ह्या महिन्यातच ह्याचा मसाल्यासाठी भरपूर प्रमाणात वापर केला जातो. ते बघा, अशा प्रकारे मी काळमिरी काढलेला आहे आणि ह्यामध्ये काही पिकलेलं पण आहे. तर जे पिकलेलं आहे ते पक्षी खाऊन टाकतायत. ते बघा कशा प्रकारे मस्त असं लागलेलं आहे, वरपर्यंत लागलेलं आहे असं काळमिरी. आणि असे वेल बघा अशी झाडाला असे चिकटून वरती चढले जातात. तर मी आणि आई आम्ही दोघीही हे काळमिरी काढायला लागलेलं आहेत मसाला बनवण्यासाठी. आणि माझी आई दरवर्षी मसाला बनवण्यासाठी घरचंच काळमिरी वापरते. हे एकदम गावरान काळमिरी आहे बघा. तर मी सर्व खालचं खालचं आहे ते काढून घेते. आणि आपण जेव्हा मार्केटमधून काळमिरी आणायला जातो तेव्हा वेगवेगळे प्रकार, 1 नंबर 2 नंबर, तर काय असते काळी काळमिरीमधलं तेल काढलं जाते आणि मग जे 2 नंबर असते ते दिसते छान पण त्यातली चवही नसते. तर बघा मस्त असं मी काळमिरी काढायला लागलेलं आहे, भरपूर प्रमाणात आलेलं आहे झाडांना. असं बघून बघून काढावं लागते कारण की पानाखाली हे लपलं जातं आणि त्याचा हिरवा कलरही हिरवा आणि पानाचा हिरवा कलर त्यामुळे पटकन दिसत नाही. तर आम्ही दोघींनी जे खालचं खालचं होतं ते काढलेलं आहे. तर मी बघा येथे काढून हे टप आहे तर आता टाकायला लागलेले आहे बघा. आता तर काढायची आमची सुरुवात झालेली आहे. ते एवढं आम्ही सध्या तरी काढलेलं आहे आणि अजून बरंच बाकी काढायचं आहे.
आणि ह्या वेलाला खालपासून काळमीरी येते, म्हणजे खालून जशी ती येतात ते वरपर्यंत, जोपर्यंत त्याचे वेल हे वरपर्यंत पोचले जातात तोपर्यंत असं काळमीरी येत असते. असं नाही की वरतीच असते असं. मग शोधून शोधून आपल्याला काढावे लागते, कारण की मध्ये सुद्धा असते बघा. तर इथे दोन मुलांना थोडंसं झाडावर थोडंसं चढवलेलं आहे, जिथे आमचा हात पोचत नाही तिथे, तर ते तेथून ते काढायला लागलेले आहेत आणि टाकायला लागलेले आहेत खाली. खाली आम्ही असं कापड टाकलेलं आहे आणि त्यावर असं सर्व ते वळून खाली टाकतायत काढून. आणि हे जे खूपच उंचावर आहे, हात नाही पोचत, तशी काठी घेतलेली आहे, त्याला विळी बांधलेली आहे आणि ते वरचे जे वेल आहेत ते तोडतायत. म्हणजे कसं होईल की जे वरचं आहे ते काळमिरी मिळेल म्हणून अशा प्रकारे विळीने आम्ही काढत आहेत. तर जे वेल आहेत काळमिरीची झाडावर असे उंच असे गेलेले आहेत, तर ह्या अशा प्रकारे वेळीने काढावं लागतंय. बघा कशी वेळीने एक वेल तोडली आणि त्याला बरंच सारं काळमिरी आहे बघा. आणि हे पिवळं झालेलं आहे, म्हणजे पक्ष्यांनी खाल्लेलं आहे. तर इथे बघा केवढं असं काढलेलं आहे. आता हे पानं ह्याची काढून टाकायची आणि स्वच्छ करावं लागेल. ते बघा हे पिवळं झालेलं आहे आणि पक्ष्यांनी खाऊन टाकलेलं आहे सर्व, एकदम पक्व झालेलं आहे हे काळी मिरी. तर आता आम्ही हे वेल काढलेले आहे, त्यातलं वेलाचं सर्व आता काळी मिरी काढून घेतो. हे बघा कशा पद्धतीने काळी मिरी असते. सर्व वेलाचं आम्ही दोघी आई आणि मी काढायला लागलेले आहेत. हे बघा केवढे मस्त आहे. हे काळी मिरी जेव्हा आपण झाडावरून काढतात तेव्हा हे असं हिरवं असते, पण ते काढल्यानंतर आपल्याला थोडं गरम पाण्यातून काढावं लागते आणि नंतर सुकवावं लागते. त्यानंतर त्याचा कलर हा चेंज होतो, म्हणजे ते काळं होते. तर हे सर्व जे काळी मिरी आम्ही काढतो आहे ते नंतर गरम पाण्यात टाकणार आहेत. हे बघा मस्त एका डाळीला किती असं काळी मिरी लागलेलं आहे, भरपूर असं एकदम मस्त असं पिवळं पक्व झालेलं आहे हे. आणि ते बघा केवढंसं सगळं पिवळं झालं आणि पक्ष्याने खाऊन टाकलेलं आहे हे पक्व झालेलं काळमीरी जे वरती होतं ते एकदम झाडाच्या टोकावर होतं हे. तर तुम्ही पाहू शकता बघा आम्ही केवढं काळमीरी काढलेलं आहे झाडावरून. आता हे गरम पाण्यात टाकून नंतर मग सुकवायचं आहे. ते बघा केवढं मोठं असं टब भरून झालेलं आहे काळमीरी. तर हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि अशा प्रकारे हे काळमीरी काढलं जाते.